भारत आणि पाकिस्तान यांच्यातला संघर्ष आता शिगेला पोहोचलाय. 9 मेच्या रात्री पाकिस्ताननं पुन्हा एकदा भारताच्या सीमावर्ती भागांवरती हल्ला केला. पाकिस्ताननं भारतातल्या 26 शहरांवरती ड्रोन हल्ले केले, पण भारताच्या एअर डिफेन्सने हे सगळे हल्ले परतवून लावले. पाकिस्तानकडून लाईन ऑफ कंट्रोलवरही सातत्यानं गोळीबार सुरू आहे. या गोळीबारालाही भारताकडून जोरदार उत्तर देण्यात आलंय. शनिवारी सकाळी भारताच्या परराष्ट्र मंत्रालय आणि संरक्षण मंत्रालयाकडून प्रेस ब्रीफिंग देण्यात आली. या ब्रीफिंगमध्ये सरकारकडून रात्रीच्या घडामोडींचे अपडेट्स देण्यात आले. पाकिस्तानच्या हल्ल्याला उत्तर देताना भारतानं पाकिस्तानच्या 4 लष्करी तळांवरती हल्ला केला. सशस्त्र दलांनी पाकिस्तानच्या Sialkot एअरबेसलाही टार्गेट केलं, तर BSFनं सियालकोटमधलं दहशतवादी लॉन्च पॅड उद्ध्वस्त केल्याची माहिती सरकारकडून देण्यात आली आहे. भारतानं पाकिस्तानच्या हल्ल्याला कसं उत्तर दिलंय? भारतानं पाकिस्तानच्या कोणकोणत्या एअरबेसवरती हल्ला केलाय? पाकिस्तानसाठी हे एअरबेस कसे महत्त्वाचे होते? सियालकोटमधलं जे लॉन्च पॅड उद्ध्वस्त करण्यात आले तिथून कोणत्या दहशतवादी कारवाया होत होत्या? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. पाकिस्तानी सैन्यानं शुक्रवारी रात्रीही सीमावर्ती भागांवरती आक्रमक कारवाया सुरू ठेवल्या. पाकिस्तानी सैन्यानं हल्ल्यासाठी लढाऊ विमानं, ड्रोन आणि मिसाईलचा वापर केला. पाकिस्तानी सैन्याकडून श्रीनगर ते नालियापर्यंत 26 पेक्षा जास्त ठिकाणी हवाई घुसखोरीचे प्रयत्न झाले. यामध्ये उधमपूर, पठाणकोट, आदमपूर आणि भुज इथं किरकोळ नुकसान झाल्याचं सांगण्यात आलं. पाकिस्ताननं हाय स्पीड मिसाईल डागून पंजाब एअरबेसवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तसंच मेडिकल फॅसिलिटीज आणि शाळांनाही टार्गेट करण्यात आलं. पण भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीम पुढे पाकिस्तानचे हे हल्ले निष्फळ ठरले. शनिवारी रात्रीच्या हल्ल्यामध्ये पाकिस्ताननं भारताचे आदमपूर, सुरतपूर, S-400, Nagrota दारुगोळा सेंटर आणि ब्रह्मोस फॅसिलिटी नष्ट केल्याचा दावा केला होता. पण हा दावा खोटा असल्याचं परराष्ट्र मंत्रालय आणि सुरक्षा दलांच्या एकत्रित पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलं. पाकिस्तान म्हणतंय की त्यानं आमच्या लष्करी फॅसिलिटीज नष्ट केल्या, आमच्या पॉवर सिस्टीमवरती मोठा हल्ला केल्याचा त्यांचा दावा आहे. पण हे सगळं खोटं आहे. पाकिस्तान सतत भारतीय नागरिकांना आणि नागरी इमारतींना टार्गेट करतोय. पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये जम्मू काश्मीर आणि पंजाबमध्ये सामान्य नागरिकांचा बळी जातोय असं सरकारनं स्पष्ट केलंय. याशिवाय भारत सरकारनं अफगाणिस्तानवरती हल्ला केल्याचा दावाही फेटाळला आहे. पाकिस्तानच्या सततच्या हल्ल्यांना परतावून लावल्यानंतर भारताकडूनही लगेच उत्तर देण्यात आलं. भारताच्या लढाऊ विमानांनी पाकिस्तानच्या मुरीद चकवाल, नूर खान, रफिकी आणि rahim yar Khan या 4 लष्करी तळांवरती हल्ला केला. भारतीय सैन्याकडून सियालकोटच्या लॉन्च पॅडलाही टार्गेट करण्यात आलं. पाकिस्तानी लष्कराचे प्रवक्ते जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी दावा केला की भारतानं लढाऊ विमानांमधून या हवाई तळांवरती हवेतून मिसाईल्स डागली. आता भारतानं पाकिस्तानच्या कोणकोणत्या एअरबेसवरती हल्ला केला आणि हे एअरबेस पाकिस्तानसाठी कसे महत्त्वाचे होते ते बघूयात. भारतानं पाकिस्तानच्या मुरीद एअरबेसवरती अटॅक केला. हा एअरबेस पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातल्या चकवाल जिल्ह्यामध्ये आहे. हा पाकिस्तानचा एक प्रमुख लष्करी एअरबेस आहे, जो राजधानी इस्लामाबादपासून फक्त 120 किलोमीटर अंतरावरती आहे. हा एअरबेस पाकिस्तान हवाई दलाचं स्ट्रॅटेजिक सेंटर आहे, जो हवाई संरक्षण, ट्रेनिंग आणि लढाऊ ऑपरेशनसाठी वापरला जातो. या एअरबेसवरती पाकिस्तानची अनेक आधुनिक लढाऊ विमानं तैनात असतात. त्यामुळं हा एअरबेस पाकिस्तानसाठी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मुरीद एअरबेसवरती रनवे, हँगर, कंट्रोल टॉवर आणि इतर आधुनिक लष्करी सुविधा आहेत. शिवाय हा एअरबेस पाकिस्तानच्या मानवरहित हवाई ऑपरेशनचं एक प्रमुख केंद्र आहे. इथं शहापार 1 आणि बॅराकटर TB2 सारखे आधुनिक ड्रोन तैनात केलेले असतात. मुरीद एअरबेसवरून भारतावरती अनेक ड्रोन हल्ले करण्यात आले आहेत. पण आता भारतानं थेट या एअरबेसवरच अटॅक करून पाकिस्तानला जोरदार उत्तर दिलंय. भारताच्या या हल्ल्यामध्ये या एअरबेसचं मोठं नुकसान झाल्याचं बोललं जातंय. भारतानं अटॅक केलेला दुसरा एअरबेस आहे नूर खान एअरबेस. रावळपिंडी शहरात असलेला हा पाकिस्तानी एअरफोर्सचा एक प्रमुख तळ आहे. विशेष म्हणजे हा एअरबेस पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ आहे. त्यामुळे यावर अटॅक करून भारतानं पाकिस्तानला मोठा इशारा दिला आहे. कारण नूर खान एअरबेस प्रामुख्यानं पाकिस्तानातल्या VIP movements आणि लॉजिस्टिक्स ऑपरेशनसाठी वापरला जातो. पाकिस्तान सैन्यातली हाय लेवल उड्डाणं आणि विशेष मोहिमांसाठी याच एअरबेसचा वापर करण्यात येतो. त्यामुळे याला पाकिस्तानी हवाई दलाची लाईफलाईन असंही म्हटलं जातं. भारतानं अटॅक केलेला पाकिस्तानचा तिसरा एअरबेस आहे रफिकी एअरबेस. हा एअरबेस पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातल्या शोरकोटजवळ आहे. पाकिस्तानकडून या एअरबेसचा वापर आक्रमक हवाई कारवायांसाठी केला जातो. या एअरबेसवरती पाकिस्तानची JF-17 thunder आणि मिराज सारखी मॉडर्न लढाऊ विमानं तैनात आहेत. हा एअरबेस पाकिस्तानी हवाई दलाच्या सेंट्रल एअर कमांड अंतर्गत येतो. इथून पाकिस्तानच्या पश्चिम आणि पूर्व सीमेवरती वेगानं कारवाई करता येते. या एअरबेसचा रनवे लांब आहे, तसंच इथं अनेक अत्याधुनिक सुविधा आहेत. त्यामुळे हा एअरबेस पाकिस्तानच्या हवाई सुरक्षेसाठी महत्त्वाचा मानला जातो. शुक्रवारी रात्री भारतानं रहीम यार खान या एअरबेसवरतीही अटॅक केला. हा एअरबेस पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये आहे. भारताच्या हल्ल्यानंतर या एअरबेसवरती एक मोठा खड्डा दिसला. यामुळे इथं मोठं नुकसान झाल्याची शक्यता आहे. Rahim Yar Khan airbase Punjab प्रांताच्या दक्षिण भागामध्ये आहे. हा पाकिस्तानी हवाई दलाचा लष्करी एअरबेस आहे. हा एअरबेस रहीम यार खान शहराजवळच आहे. या एअरबेसच्या भौगोलिक स्थानामुळे याचं धोरणात्मक महत्त्व मोठं आहे. या एअरबेसच्या माध्यमातून पाकिस्तानच्या दक्षिण आणि पूर्वेकडच्या भागातल्या ऑपरेशनसाठी जलद प्रतिसाद देता येतो. भारतानं पाकिस्तानच्या या 4 एअरबेससह सियालकोटच्या लॉन्च पॅडलाही टार्गेट केलंय. भारताच्या या हल्ल्यामध्ये हे लॉन्च पॅड पूर्णपणे उद्ध्वस्त झालं असल्याचं सांगण्यात येतंय. समोर आलेल्या माहितीनुसार BSFनं सियालकोटच्या लुनी इथलं दहशतवादी लॉन्च पॅड पूर्णपणे उद्ध्वस्त केलंय.
9 मेच्या रात्री 9 वाजताच्या सुमारास पाकिस्ताननं जम्मू सेक्टरमधल्या BSF चौक्यांवरती गोळीबार सुरू केला. याला BSFनं जोरदार उत्तर दिलं. BSFच्या हल्ल्यामध्ये आंतरराष्ट्रीय सीमेवरच्या पाकिस्तान रेंजर्सच्या चौक्या आणि मालमत्तेचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. BSFनं लुनी इथल्या दहशतवादी लॉन्च पॅडचं पूर्णपणे नुकसान केलं आहे असं आपल्या एका निवेदनामध्ये सांगण्यात आलंय. या लॉन्च पॅडवरच्या हल्ल्याचा एक व्हिडिओही समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये भारताच्या हल्ल्यामध्ये हे लॉन्च पॅड कशा प्रकारे उद्ध्वस्त झालं आहे हे स्पष्टपणे दिसतंय. भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवरती अजूनही सातत्यानं गोळीबार सुरू आहे. पाकिस्तानच्या हल्ल्यांना भारतानंही जोरदार उत्तर दिलंय. भारताच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानी एअरबेस आणि दहशतवाद्यांच्या लॉन्च पॅडचं मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळं पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्यांना उत्तर देताना भारतानं फक्त ड्रोन रोखण्यावर न थांबता पाकिस्तानच्या मुळावरती घाव घालत त्यांची अटॅक करण्याची क्षमताच कमी केली आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.